नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत.
विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून येणाऱ्या कैलासवासी पतंगराव कदम साहेबांच्या जयंतीपासून ते राज्याचे माजी मंत्री विश्वजित कदम साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं म्हणजे 8 ते 13 पर्यंत या ठिकाणी एक तालुक्यात आम्ही नेत्र आरोग्य शिबिर या निमित्तानं करणार आहे. त्याची सुरुवात 2 जानेवारीपासून उटगीपासून सुरुवात होईल. अशी जवळजवळ तालुक्यातली 20 गावं आम्ही काढलेली आहेत. त्या प्रत्येक गावातनी आज ह्या नेत्र शिबिर आज या निमित्तानं घेणार आहे. मग त्यात प्रामुख्यानं उटगी आहे, माडेयाळ आहे, संख आहे, असंगी जत आहे, बिरुळ आहे, एकुंडी आहे, उमदी आहे, कोंतन बोलाद, उमराणी, शेगाव, जाड बोबलाद, येळवी, वळसंग, खोजनवाडी, औंढी, डफळापूर, कुंभारी, बाज, बालगाव, करजगी आणि गिरगाव अशा पद्धतीच्या या प्रमुख गावातनी एक नेत्रदान शिबिर आज या निमित्तानं आम्ही घेतोय. आणि विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून आजपर्यंत असे सामाजिक उपक्रम आम्ही आतापर्यंत महिलांसाठी असू देत, त्याचबरोबर अपंगांसाठी असू देत, खास करून त्याचबरोबर अपंग झाले जे जळीत होतात, त्या जळीतांना सुद्धा या विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून प्रामुख्यानं ज्या त्यांच्या उदरनिर्वाहासाठी लागणारा संसार सेट आहे तो सुद्धा आम्ही गेली 5-6 वर्ष या विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून करतोय. आणि अशा पद्धतीचा या तालुक्यातल्या, दुष्काळी तालुक्यातल्या जनतेला आरोग्य चांगलं राहावं यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्नशील आहोत. गावांना त्याचा फायदा होणार आहे का नाही, अशा या निमित्तानं काल संबंधित विभागाशी काल डिटेल चर्चा झालेली आहे. आणि जो डीसीचा पॉईंट आहे तो डीसीचा पॉईंट आमच्या संबंधित नेतेगणांना घेऊन काल रात्री साधारणतः 5:45, 6:15च्या दरम्यान आम्ही एक तिथं दौरा केला आणि तो स्पॉट बघितला आणि त्या स्पॉटमध्ये आम्ही काही ठिकाणी सूचना केलेल्या आहेत त्यांना की सुधारित करण्यासाठी, की डीसीचा पॉईंट हा 640 RL आहे, तो आणखीन वरती घेऊन जी गावं मल्लाळ, येळदरी, त्याचबरोबर खोजानवाडी ही जी वंचित राहणारी 4 गावं होती, त्या 4 गावांना सुद्धा आज याचा फायदा होईल. आणि येणाऱ्या 5 तारखेला सगळ्याच विभागाला जे जलसंधारणाचे, जलसंपदाचे जे जे काही विभाग आहेत त्या विभागाला घेऊन या ठिकाणी जतमध्ये या नवीन काही आता याच्यात असं बघायला मिळालं की विस्तारितमध्ये काही तलाव अजून सुद्धा जे नवीन निर्माण होणार आहेत किंवा जुने जे आहेत ते आज ह्या ठिकाणी कनेक्ट होण्यासाठी म्हणजे त्यांना परत फिडिंग करण्यासाठी आज या येत्या 5 तारखेला सुद्धा या निमित्तानं बैठक ही सगळ्या प्रशासनाची आयोजित केलेली आहे. आणि त्याप्रमाणे जत तालुक्यातले जवळजवळ छोटे मोठे CNB असतील, सगळ्या त्या 7 विभागांकडे असणारे तलाव साधारणतः त्याची संख्या आहे 194. या 194 तलावांच्या माध्यमातून आज जवळजवळ 2.37 म्हणजे 2.5 TMCच्या आसपास हे पाणी ह्या विस्तारितच्या माध्यमातून आपल्याला हे तलाव फिडिंग करण्यासाठी होईल. जे छोटे मोठे असतील, लघु पाटबंधारे असतील, मध्यम पाटबंधारे असतील, केटी वेअर असतील किंवा गाव पाझर तलाव असतील, या निमित्तानं आपण ते फिडिंग जास्तीत जास्त करून घेण्याचा प्रयत्न या निमित्तानं करणार आहे. त्याचबरोबर अशा पद्धतीचा पाठपुरावा आज या निमित्तानं या संबंधित विभागाकडे होणार आहे. आणि आपण जे काही खरं तर ज्यांनी आतापर्यंत ज्यांच्या हातात 7-10 वर्ष सत्ता होती, जवळजवळ 11 वर्ष, त्यांनी आतापर्यंत काय केलं नाही. पण आज सकाळीच मी सगळे तुमचे प्रिंट मीडियाच्या बातम्या वाचल्या, त्याच्यात आत्ता इलेक्शनच्या धर्तीवर जे काही गुडघ्याला बाशिंग बांधणारे लोक आहेत ते आज हितनं पाणी आणि तिथनं पाणी आणि हे पाणी ही पहिल्यापासून माझी राजकारणात ज्यावेळेस माझी 2007ला मी राजकारणात प्रवेश केला तेव्हापासूनची माझी भूमिका आहे की जिथं जिथं पाणी तालुक्यात जाईल तिथं सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न या निमित्ताने केलेला आहे. पण एकीकडं म्हणजे काय म्हणतात ना, अजून त्यांनी लग्न कुणाबरोबर केले हेच माहिती नाही, पण डोहाळे लागलेत मात्र. ही जत तालुक्याच्या जनतेच्या दृष्टिकोनातून सगळ्यात मोठी शोकांतिका आज या निमित्तानं जत तालुक्यात बघायला मिळते.
येणाऱ्या इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर मी त्यांना आवाहन करतो की येणाऱ्या इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर आपण असल्या खेळी बंद कराव्या. जत तालुक्यातली जनता ही सुज्ञ जनता आता झालेली आहे, त्यामुळं अशा कुठल्याही ह्याला बळी पडणार नाही. त्यामुळं त्यांचे जे काही हे जे धंदे चालू आहेत ते प्रामुख्याने बंद करावेत, अशी आहे. दिखाव्याचे धंदे जे आहेत चालू बंद करा.
त्यांना 4 वर्ष म्हैसाळ असेल, कर्नाटकातलं पाणी असेल, सातत्यानं पाठपुरावा केलेला तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. पण गेली एक महिना 2 महिने हा माडग्याळचा विषय आहे. मला वाटतं आमदार साहेबांनी, सरदार पाटील साहेबांनी आम्ही पहिल्यांदा त्या स्पॉटला माडग्याळचे काही पत्रकार होते, मला वाटते करगणी साहेब बरेच बरेच मंडळ होते. तर त्या ठिकाणी पाण्याचं खरं श्रेय नियमाप्रमाणे स्थानिक आमदार, खासदार यांना श्रेय जात असते. त्याचबरोबर कोणतरी उठायचं, कुठेतरी जायचं, फोटो काढायचा, हे सुरू झालंय आणि एक लोकांची दिशाभूल सुरू आहे. काल परवा मला वाटतं वळसंगच्या त्या ठिकाणी सुद्धा पाणी सोडलं म्हणून हे जनतेला फक्त दिशाभूल करण्याचं काम जे करत आहे हे फार चुकीचं आहे.
1.5 वर्षापूर्वी सर्वे करून
1.5 वर्षापूर्वी मी त्याचा साक्षीदार आहे, माडग्याचे पत्रकार साक्षीदार आहेत. फक्त त्यावेळी त्या फॉरेस्टमुळे थोडा अडचण आल्यामुळे थोडा वेळ लागला, पण अधिकारी त्या ठिकाणी अधिकारी सुद्धा त्या ठिकाणी सर्व अधिकारी आले, त्यांच्याही लक्षात आलं बाबा इथून पाणी कशा पद्धतीने जाईल, त्यांचाही पाठपुरावा सुरू झाला. त्याचबरोबर फॉरेस्टमुळे वन विभागाची जमीन असल्यामुळे थोडा विलंब लागला. परत आमदार साहेबांनी शेतकऱ्याकडे जाऊन बाबा ही शेतकरी जमीन आपल्याला देतात का, आपण ती विकत घेऊ, एवढ्या मुळा फार खोलवर जाऊन सुद्धा प्रयत्न केलेला आहे. यांनी मात्र पुढाकार घ्यायचा आणि त्या ठिकाणी मी पाणी आणलं, हावभाव करायची, हे लोकांना दिशाभूल करायचं काम जे सुरू केलेलं आहे हे त्यांनी थांबवावं. आणि खरं तर आपण येणाऱ्या मैदानामध्ये उतरा, निवडून या आणि मग फळात निवडून आले तर तुम्ही चेंडू ठोका. आता तुम्ही सध्या कुठं काय लोकप्रतिनिधी म्हणून सध्या आमदार आहेत, तुम्ही काय जिल्हा परिषद सदस्य नाही, काही नाही, पण हे श्रेय एवढ्या मोठ्या योजनेचं श्रेय हे आमदार आणि खासदारांना जाऊ शकतंय, यात काय ते मात्र शंका नाही. तुम्ही मात्र ह्या सगळ्या गोष्टी थोड्या थांबवल्या पाहिजेत, हे जनता तुम्हाला मान्य करणार नाही. कालचं उदाहरण आहे बाबा, आम्ही सांगितलं आमदार साहेबांनी की जे काय चढावरी गाव आहे त्या ठिकाणी योजना कुठून जाणार आहे याचा सखोल अभ्यास आहे. कर्नाटकचा ज्या पद्धतीने अभ्यास केला आणि पाणी येणारच नाही म्हणत होते, पण साक्षात्कार खासदारांनी दाखवलं बाई पाणी कशा पद्धतीने येतं बघितलं, त्यावेळी त्यांनी सुद्धा मान्य केलं. लगेच दुसऱ्या दिवशी तातडीनं की म्हैसाळ विभागामध्ये मिटिंग घेतली आणि अधिकाऱ्यांनाही सांगितलं हे करायला पाहिजे. आणि राज्य शासनाकडे सुद्धा अधिवेशनामध्ये आमदार साहेबांनी प्रयत्न केलेला आहे. कर्नाटकातून सायपन पद्धतीनं बिना खर्चाचं पाणी येतंय, हे श्रेय त्याला जाणार आहे. आणि जनतेनं पाण्याच्या प्रश्नावर निवडून दिलेलं आहे आणि पाण्याच्या प्रश्नासाठी 5 वर्षे पूर्ण आमदार झटत आहेत. आणि जास्त न बोलता कुणीतरी आता श्रेय घेऊ नये, कारण हे लोकांनाही पचण्यासारखं नाही.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.